सर्जापूर येथील सौर ऊर्जा प्रकल्पास सर्जापूर ग्रामस्थांचा ठराव घेऊन विरोध. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी म्हणून मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत उभारण्यात येत असलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पास सर्जापूर तालुका बार्शी येथील ग्रामस्थांनी विरोध दर्शवला आहे. हा प्रकल्प ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांना विश्वासात न घेता आमच्यावर लादण्यात आल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला असून हा प्रकल्प करण्यात येऊ नये असा ठराव आज दिनांक एकवीस एप्रिल रोजी सोमवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास ग्रामसभेमध्ये करण्यात आला. अशा आशयाचे निवेदन ग्रामपंचायतीने जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक गावात अशा स्वरूपाचा प्रकल्प उभा राहत आहेत. दरम्यान सर्जापूर येथील ग्रामस्थांनी हा होऊ घातलेला प्रकल्पास विरोध केल्यामुळे ज्या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प उभा राहत आहेत त्या ठिकाणी खळबळ उडाली आहे. बार्शी तालुक्यातील सर्जापूर येथे देखील गट नंबर एकशे सातमध्ये अकरा हेक्टर अठ्ठ्याहत्तर आर गायरान जमिनीवरती हा सौर ऊर्जा प्रकल्प साकारला जात आहे. याकरता सर्जापूर ग्रामपंचायतीच्या वतीने तेरा ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये ग्रामसभा घेऊन ठराव करण्यात आल्याचे दाखवण्यात आले आहे. मात्र अशा स्वरूपाची कोणतीही ग्रामसभा गावामध्ये झालीच नसल्याचे सरपंच आणि ग्रामसेवक यांनी स्पष्ट केले आहे. ग्रामपंचायत व ग्रामस्थांना विश्वासात न घेता खोटी ग्रामसभा तेरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी दाखवल्याचे दाखवून प्रकल्प उभा केला जात असल्याचे सर्जापूर ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांचे म्हणणे आहे. गावातील क्रीडांगण, घरकुल, बांधकाम मजूर, भूमिहीन शेतमजूर, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती किंवा इतर शासकीय योजनांसाठी गावठाणमध्ये जागा शिल्लक राहिली नाही. त्यामुळे गावातील ग्रामस्थांना मंजूर झालेली घरकुले रद्द करावी लागत आहेत. गट नंबर एकशे सात मधील ही जमीन ग्रामस्थांना फसवून घेतलेली असल्यामुळे या सौर ऊर्जा प्रकल्पास ग्रामस्थांचा विरोध होऊ लागला आहे. याविषयी ग्रामसेवक आणि ग्रामस्थ काय म्हणाले जाणून घेऊया.
महेश जाधव, सर्जापूर ग्रामपंचायत उपसरपंच बोलतो. की आमच्या गावाचे हा सौर ऊर्जेचा प्रकल्प लादला गेला, त्या ग्रामपंचायतमध्ये कुणालाच काही माहिती नाही त्याबद्दल. हा प्रकल्प आम्हाला नको आहे, बस.
काय नेमकी अडचण काय झाली?
ते आम्हाला माहितीच नाही प्रकल्प शासनानं कसा लादला, काय लादला, कुणाला विश्वासात घेतलं नाही, काय नाही. त्यात आमच्या ग्रामपंचायतीचा काहीच अर्थ नाही त्यात.
पण ह्या प्रकल्पाचं काम गेल्या चार महिन्यांपासून चालू आहे, मग ग्रामपंचायतीनं का अद्याप काय ऍक्शन घेतली नाही?
आणि आम्ही ॲक्शन घेतलेली होती. आम्ही बरेच चौकशी बी केली, पाठपुरावा केला. सांगितलं की शासनाकडून वर वरूनच लादला गेला प्रकल्प, त्यासाठी काय बोललो मी तलाठ्याशी माझं बोलणं बी झालं, एम एस सी बीचे साहेब आहेत त्यांच्याशी बोलणं झालं.
हा.
की म्हणले हा कलेक्टरचा आदेश आहे, तुम्ही काही करू शकत नाही.
मग आज ग्रामसभा घेण्याचं कारण काय आहे?
आधी हाच प्रकल्प आता ग्रामसभेनुसार आम्ही हा म्हणजे परत पाठवू, तर त्यासाठी घेतलेली.
ठेवली होती आपण.
हो.
काय मग ग्रामसभेमध्ये काय ठरलं?
हा प्रकल्प आम्हाला नको, लादलेला प्रकल्प आम्हाला नको आहे. आणि ती झाडे बी तोडली, त्याचं बी काय नुकसान झालं, त्याच्यासुद्धा आम्ही बोलू तिथं काय असेल ते.
मग गावाचा एकमुखी निर्णय आहे का?
हा एक मोठी निर्णय आहे.
काय ठरलंय, काय घेणार आहेत निर्णय, काय घेणार आहेत?
नाही, आम्हाला प्रकल्प नको आहे. हा प्रकल्प लादलेला आम्हाला नको आहे.
हा,
आज आमच्या सर्जापूर गावामध्ये आज ग्रामसभा घेण्यात आली. तर आमच्या अ, ग्रामपंचायतीच्या सदस्यांचं आज असं मत आलं की तेरा आठ दोन हजार तेवीसला जो काही ग्रामपंचायतचा ग्रामसभेचा ठराव झाला तो ठराव अत्यंत चुकीचा आहे, बरोबर, अत्यंत चुकीचा आहे. ह्यांना अंधारात ठेवून हा ठराव घेण्यात आला आणि जिल्हाधिकाऱ्याला कोणी जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना कोणीतरी मिसगाईड केलेला आहे, बरं का. तर दुसऱ्या गावात चार मेगावॅट चार मेगावॅट चार मेगावॅटला साडे चौदा एकर जमीन असताना आमच्या गावात तीस एकर जमीन हस्तांतरित केली. तसेच दुसरं महत्त्वाचा मुद्दा की गावात आमच्या तिथं झाडं लावली होती तीस एकरामध्ये, ती झाडाची वृक्षतोड करण्यात आली. संबंधित ग्रामपंचायत ग्रामपंचायत ग्रा ग्रामसेवकाने असं लेटर दिलंय की आम्ही ना हरकत प्रमाणपत्र दिलेलं नाही. याचा अर्थ पूर्णपणे पूर्णपणे बेकायदेशीर वृक्षतोड करण्यात आलेली आहे. त्यामुळं आम्ही सर्व गावकऱ्यांनी, सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी असा निर्णय घेतला आहे की जर आम्हाला कोर्टात जर जायचं आलं कोर्टात जायचं जर आलं तर आम्ही ग्रामपंचायतली सगळे अ, गावकरी जेवढे आहोत तेवढे सगळे फुलाचं फुलाची पाकळी देऊन आम्ही आमचे न्यायालयाची लढाई लढणार आहेत आणि आमची आमची तीस एकर जमीन आम्ही परत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दुसरं की आम्ही सगळ्यांनी एकमुखी सगळ्यांनी ठराव मंजूर केलेला आहे. गावाने एकमुखी ठराव मंजूर केलेला आहे. फक्त आम- आम्हाला अ, तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन आमची आमची जमीन आम्हाला परत करावी हीच आमची नम्र विनंती.
बिखळकर ग्रामसेवक सर्जापूर बोलतोय की वृक्षतोड करण्यासाठी ग्रामपंचायतीने कुठलीही परवानगी दिलेली नाही.
प्रकल्पाला दिले का ना हरकत प्रमाणपत्र वगैरे?
नाही नाही प्रकल्पाला ना परवानगी दिली नाही, फक्त त्यांच्याकडे सह्या केलेल्या आहेत ह्याच्यावर मोजमाप घेतल्यानंतर.
स्थळ पाणी व्यवसाय केला त्या फक्त, बाकी कुठलाही अं, परवानगी दिलेली नाही ग्रामपंचायत.
हां, त्याच्यावर हां कुठलाही कागदपत्र व्यवहार काही केलेला नाही.
ग्रामपंचायतीला त्यांनी विश्वासात घेतलंय का कुठला प्रकल्प राबवताना वगैरे?
नाही ना, ते एकच वेळेस त्यांनी भेट घेतली, त्यानंतर काही पत्रव्यवहार नाही किंवा काहीच नाही केलेलं.
किती
हां,
भेटीमध्ये विषय काय झाला?
नाही, विषय काही नाही, ते फक्त मोजमाप करून गेले आणि ते त्यांनी कार्यवाही चालू केली पुढची.
तर आपली गायरान जमीन किती आहे आणि किती हस्तांतरित केली आहे?
एकोणतीस एकर जमीन आहे आणि पूर्ण हस्तांतरित केलेलं आहे त्यांनी.
हे ग- हस्तांतरित करण्यापूर्वी विचारणा झाली होती का, का तुमच्या परस्पर गेले आहे?
नाही, परस्पर नाही, त्यांनी मोजमाप केलं ना, आम्हाला विचार नाही आम्हाला, पण त्या त्याची त्यांची कार्यवाही त्यांनी पूर्ण केलेली आहे.
बरं, कुठले अ, तुमच्याकडे परमिशन वगैरे परवानगी घेतल्यात का?
नाही नाही, परवानगी नाही घेतली आहे.
दुसरं
सामाजिक वनीकरणाचं वगैरे आहे?
काही नाही.
थांबा एक मिनिट, एक मिनिट. बावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस ला तुम्हाला काही पत्र आलं का बारामतीच्या महावितरण ऑफिसचं?
नाही, त्यांच्याकडून कुठ कुठलाही पत्र आपल्याला मिळालेलं नाही अजून तरी अजून तरी मिळालं नाही, परंतु काम चालू आहे.